होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यातल्या कद्दर इथल्या चकमकीत 5 दहशतवादी ठार झाले. या परिसरात दहशतवादी लपून बसले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा बलाने काल रात्रीपासून शोध मोहीम सुरू केली होती. त्यानंतर आज सकाळी ही चकमक झाली. या गोळीबारात 2 सैनिक जखमी झाले असून त्यांना वैद्यकीय सेवेसाठी हलवण्यात आले आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणा NIAनं काल आंतरराज्य शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणी 4 राज्यात छापे घातले. बिहारमध्ये 12, नागालँडमध्ये 3 तर हरियाणा आणि जम्मू काश्मीर राज्यात प्रत्येकी एका ठिकाणी छापा घालून NIAनं प्रतिबंधित शस्त्रास्त्र, मोबाईल, मेमोरी कार्ड्स आणि पेन ड्राईव्हसह जप्त केले. यासह एक मोटार, सुमारे 14 लाख रुपये आणि काही कागदपत्र ताब्यात घेण्यात आली आहेत. केंद्रीय अन्वेषण विभाग CBIनं सामूहिक भ्रष्टाचार प्रकरणी काल मुंबईतून 7 सरकारी अधिकाऱ्यांना अटक केली आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये आणि निवासस्थानी घातलेल्या छाप्यात 27 स्थावर मालमत्तांच्या कागदपत्रांसह 1 कोटींपेक्षा जास्त रोख रक्कम ताब्यात घेण्यात आल्याचं CBIनं सांगितलं आहे. सिप्समधलं जागा आरक्षण, आयात मालाचं वितरण आणि अन्य गैरव्यवहारांसाठी मध्यस्थांमार्फत लाच घेतल्याचा आरोप या अधिकाऱ्यांवर ठेवण्यात आला आहे. केंद्र सरकारने देशातल्या सर्व शेतकऱ्यांना आधार कार्डच्या धर्तीवर ग्रीस टॅग म्हणजे शेती असल्याचा युनिक फार्मर ID number देण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पाची 16 डिसेंबरपासून गावागावात कॅम्प लावून अंमलबजावणी करण्यात येत आहे. गेल्या 15 दिवसात कांद्याच्या दरात तब्बल 1500 ते 2000 रुपयांची घसरण झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी काल नाशिक जिल्ह्यातल्या उमराणे बाजार समितीत लिलाव बंद पाडले. यामुळे काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. शेतकऱ्यांची समजूत काढल्यानंतर लिलाव पूर्ववत झाले. अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँक माफ करा अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हनं व्याजदरात 0.25% कपात करण्याचा निर्णय काल रात्री घेतला. प्रमुख व्याजदर 4.25 ते 4.5 टक्क्यांच्या दरम्यान ठेवण्याचा निर्णय घेतला असल्याचं फेडरल रिझर्व्हने प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. या निर्णयामुळे अमेरिकेच्या शेअर बाजाराच्या तिन्ही प्रमुख निर्देशांकात घट झाली आहे. या निर्णयाचा परिणाम आज भारतीय शेअर बाजारावर झालेला दिसून आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.